ते सांगा, दोनशे लय रांगत बसत नाही आम्ही कधी, मला माहित नाही हो.
एवढा आडे
या खोंडाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. व्यवहार कशा पद्धतीने चालतो बाजारामध्ये आपण पाहणार
हा,
सगळ्यांना मस्त आमचे पाच विषय तर कशाला जसं माणसं रोजच्या
आहोत. तर
नाही
समोर जवळ आल्यावर
पाहू शकता
नाही, तीच की तुम्ही 2 लाख जरी मला राग आहे का आम्हाला, त्या विषय येत नाही ना.
म्हणा लय खोराट मागत बसणार मग ह्या सौदावर.
म्हणा म्हणा, हा, बोला बोला, दोन शब्दात सांगाय सौदा. आम्ही आता किती सौदा केला तुम्ही तुझ्या वासराचा?
52 52ला नाही, 52ला नाही.
हा, तसलं वरचं म्हणत बसू ना, ते सांगा पटकी ना.
बैल बी सकाळ धरून मागते ती केवढ्याला काय तुमच्या मास्टर कॉलनी मागतला आहे.
कसं माहिती जाऊ द्या, माहिती जाऊ, कसं माहिती जाऊ द्या, सांगा कसं माहिती सांगा, जाऊ द्या, सांगा द्या,
हा नको ती मागले
मागितलं कशाला मग?
सांगा जाऊ द्या, याला रुपया चोरा ना, सांगा तुम्ही.
नवनाथला घेऊन नवनाथकडे बेच
असू द्या, बरं थांबा, ऐकू द्या, थांबा, मला सगळं माहित आहे.
मागितलं कशा
माहिती कोण मागणार आहे मला माहित आहे.
या
42,000 वाळ्या पोरात बैल मागत
बरं, हा, मग तुम्ही काय म्हणला?
खोंडाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
साडे नक्की म्हणला तुम्ही. हा,
या खोंडाचा सौदा या ठिकाणी
नाही,
मला माहित आहे.
होतोय.
त्याला 47,000 म्हणतोय.
हा,
त्याची किंमत किती आहे आणि कितीपर्यंत सुटणार आहे बैल आपण नक्कीच आपल्याला या ठिकाणी समजणार आहे.
तोवर मिरजा बंडा मला याला सिद्धवाडीत ते आमच्या इकडल्या गाड्यात नाही मापाचं. मग त्या सौदा चालल्यावर त्यांनी सौदा लय रिटर्न झालता माझा.
तर या ठिकाणी व्यवहार चालू
पैसे उधार म्हणतात, मी म्हणलं रुपये उधार थांबत नाही. 5 कमी 50 वाजता त्याला दिले आमच्या इकडं आरत परतला.
अतिशय रगील खोंड दिसते शर्यतीसाठी खास.
ओ तुम्ही ते इसार किती दिलाय? इसार किती दिलाय? नाही
1000 रुपये दिलाय का?
तीन हिना तर मी होतो वासरू तुम्ही घेऊन आला.
वासरा टेन्शन घेणार हो. अहो एका जावा रेट आहे आमची बैलाची बा,
ओ तुम्ही बिंदास इकडं बाळून जावा.
तिथनं वासरू तेवढं कोण सोडून देत नाही, एक जण तिथं बसवा जावा.
तुम्ही एक काम करा, वासरू डांबाला बांधायचं
नाही नाही, येत नाही.
येत ना.
काय झालं बरं का, आम्ही डायरेक्ट वासरं घेतली ना, दोन गाड्या भरतो आम्ही, डायरेक्ट हालत जातो, आम्ही थांबत नाही. वासरू आणू तर कुठं उभा करणार हो त्याला?
हो बरं बोला
म्हणा तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा पैसे तुम्ही का तुम्ही घ्या का नाही का तुम्हाला
ए बा जाऊ डायरेक्ट 40ला वासरू द्या, तुमचं कोणी कितीला मागवते तिकडे, माहिती मागवते ना, तिकडे तिथल्या जिटूजन मागवते.
रिवर्स आलं काय?
नाही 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 नाही, ती घेणारी मला माहित आहे आणि देणारी मला माहित आहे. होतंय का असलं तर होत शिवा नोट नसलं विषय संपला आपला. डायला बोलत बसायला नाही.
बरोबर तुम्ही झालं कमी नेता का?
नाही नाही, काय बोलायचं नाही, असलं तर बघा तिकडे काय बोलायचं नाही. डायला मागत नाही, जाऊ दे, गेलाय तोंडाला शब्द नाही एकदा. ती कोण मागत नाही ते मला माहित आहे.
जरा इकडं बघा मुलाखत चालू जरा
असू द्या, मुलाखतीला मी ती माझ्याकडे बैल आहे ते 20-20 लाख आहे, तुम्ही काय भेटाय मुलाखतीला असल्या?
बोला
नाही बोलत का ह्याच्यावर काय नाही, तुमचं असलं मंत्र शिवा म्हणायचंच नाही काय, मन मोकळ्या मला नोट लावायची तुम्ही जाऊन, शपथ लावायची.
बोला तुम्ही शपथ खाली ना उद्या मला तर तुम्ही शपथ बोला जाऊ द्या देतो नको ना आडे म्हणून फक्त तुम्ही काय तुमच्या
हा, काय नाही, तुम्ही मन मोकळ्या द्यायचं ना. अडीच नाही सौदा, अडीच सौदाच नाही नसणार माझ्याकडे.
जाऊ द्या दिला शपथ खाली पाहिला पाहिजे जाऊ द्या का पैसे नको तुम्ही पाहिजे मला पैसे बाहेर रोज मिळवते द्या.
अडीच सौदाच नाही मी करत.
मी काय म्हणतो, सौदा झाला म्हणलो.
अडीच सौदाच करत नाही मी.
जर वासराला केस निघाला वासरू देऊन पैसे परत देतो.
या खोंडाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. व्यवहार कशा पद्धतीने चालतो बाजारामध्ये आपण लाईव्ह पाहतोय.
नाही नाही पण नाही चोख आहे सगळं. अकाउंटला घेतलं सांगा माझ्याकडे धन्य आहे का ती मागत होती जय सर
थांबा, ते पोराला फोन करून द्या.
बोला.
माझं पोरगा तुमचा पैसे मागताय तुम्ही म्हणताय.
हा जावाय.
घ्या धंदे असा ही. हो या.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठा यूट्यूब चॅनल. मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आलोय सध्याला महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या आणि टॉपच्या बाजारामध्ये, सांगोला बाजार. आपण पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचे बैल या ठिकाणी बाजारामध्ये पाहायला भेटतील. तर प्रत्येक त्यांच्या किमती, लाईव्ह अपडेट्स, बाजारामध्ये कशा पद्धतीने व्यवहार चालतो, अशा अनेक गोष्टीवरती आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ कसल्याही प्रकारचा स्किप न करता आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो पाहू शकता. मामा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आहे?
नंदेश्वर.
शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी.
होय.
काय सांगितलं किंमत?
दिला, ही सौदा झालाय.
सौदा झाला का?
होय.
कितलं विकलं?
51,000ला.
कोणी घेतलेलं आहे?
माळशिरस.
माळशिरस.
हा.
नाव काय आहे?
कामा वाघमोडे, माळशिरस.
कितलं घेतलं?
51ला घेतलं.
51ला घेतलं.
हा.
मित्रांनो, व्यवहार जे या खोंडाचा झालेला आहे, तर अतिशय 51,000 रुपयाला या खोंडाचा सौदा झालेला आहे.
हा.
तर मामा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव लखन बापू गरंडे.
बर.
गाव नंदेश्वर.
बर.
मोबाईल नंबर 7721 979637.
हा हा धन्यवाद. तुम्ही पाहू शकता त्या खोंडाची किंमत आपण जाणून घेऊन आहोत. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलोत का बाजारला?
मंगळवार.
काय म्हणतो बाजार?
बाजार भरायचे.
बर, काय सांगता किंमत?
36,000.
किती महिन्याचं आहे?
ही 10 महिने झाले.
36,000. काय कमी जास्त?
कमी जास्त मागते ती 36, आम्ही 40 म्हणते, पण का करायचं?
40 म्हणते ते.
हा.
36 द्यायचं कुठपर्यंत आहे?
तेवढ्याला एक हजार खांड कमी हिच्या काय कमी.
हा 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 कुठून आलात बाजारला?
मंगळवार.
बर, तर मित्रांनो 40,000 त्यांनी सांगितलं, 36,000 पण सोडणार ते. मित्रांनो, या खोंडाबद्दल याची काय किंमत होऊ शकते तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. मामा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरे तुम्हाला मिळायला. हा, मोबाईल नंबर नाही का?
बर, नाव, ऍड्रेस.
नारायण सीताराम सरकडे.
गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा तालुका?
तालुका तीच आहे.
बर बर, धन्यवाद.
धन्यवाद.
ए मामा कुणा जाऊ? ए, कुठे गेला मालिक?
ए, चला ए. ए, काय का झालं?
अरे का आलाय की काय?
कारलाच तिथे येऊन निवांत उभा राहत. आता हे
काय करतो डोकर वळले
हे काय करतो हे करतो.
चालू आहे हो तुमचं, त्यांनी याच्या दोर चालू आहे.
चालू होतो हो. तुम्ही आणि आता आलाय.
तुमचं चालू होतं.
दामा मन बघू पटकन. लय
अहो रकात की मदल.
हं?
अद्यान भाऊ खोंड चोक आहे रे, ते काय बट्टा बसता सोनं आहे ते सोनं.
काम नाही दादा.
पण अहो,
पाहिजे ते जरा इथं दोन बोटात फरक आहे एवढा.
बघ जरा ठेका घे.
ए, थांबा,
ने ना तवर.
हिशोबान बघितलंय तुम्ही.
या इकडं.
मला कानात सांगा.
नाही दलाल नको, हमाल नको.
दलाल नाही, पाळा आणि ही घेतल्या.
दोन कमी दोन कमी 50 नेता.
दोन कमी मला जावे.
तुम्ही चांगलं म्हण केला का?
त्या माणसाला मी लय दर दावलो ना, तुम्हीच बोला.
एक बोला तुम्ही चांगलं माहिती त्याला म्हणायला लावतो.
35 मिनिटं.
म्हटलं की ऐक आपण नेमकं दावा.
किती रुपये नेऊ?
तुम्हीच म्हणायचं अण्णा नोट लावा म्हणायचं.
शिवाय असं म्हणा.
दोन ठीक आहे.
होय रावा 35 ना.
नाही हो. इथं कोणतर मागितले असेल नाही तुमच्याकडे खोंडा मेक मारून दिली नाही ती. कोण मागतात ते तुम्हाला सांगत नाही.
कसलं कशाला हो?
नेमकं हा, मग म्हणा बघू नेमकं धरायचं.
आता तुम्ही शानाकडे हातात काय राम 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 राम.
मग म्हणा बघू बोलू.
या इकडे इकडे ये, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
म्हणा बघू
मला फिक्स सांगा.
अय्या मागून बघा, मागून लई जणी खाणार खोडा नाही तुम्हाला मला चार गिराक आहेत खोंडाला.
खोडाय नेत असलं. खोडाखोडी काय करू नका.
असू दे घेऊ, असू दे किती बी असू
ये हो काकडे.
काय गरे कुठं आलं?
तो बोला. इथं हो मंगसुळी मल्लय माहित आहे नाही? आरग बेडग मंगसुळी.
होय होय.
हा हा. बोला बघू.
आज विकत नाही ती इथं त्याला.
तुम्हाला 4 रुपये होत असेल नाही नाही हो का हो?
4 रुपये काय मारून पैसे घ्यायत कोणाकडनं?
दामा शे म्हणत होता त्याचं हे आहे. मी काय म्हटलं त्यातनं हे कमी दिलं तर जावा घ्या जावा. बरोबर आहे का?
केवढा काय रोगा नाही काय कवळा आहे काय बारका आहे?
कवळा आहे, कवळा आहे ते.
किंमत
1.5 वर्षाचं वासरू आहे हे, 9 महिन्याचं आहे. हे दोघं भाऊ भाऊ आहेत. आणि काय सांगू?
जा माझ्या तोंडात गेले शूज राजा.
ते 60,000 सांग.
मारून
नाही मारत.
एवढ्या नेत आहे हे देणार हो, मी ठेवणार नाही.
पहा कसा जबरदस्त या ठिकाणी खोंड,
दे मग तुला एकरी वाटत असली तर दे, जाऊ दे, झाले नाही तर दे, मी ऐकणार आहे.
त्याचा व्यवहार चालू आहे.
ते 60,000 सांगितलं.
मला वाटतं 60,000 रुपये याची किंमत सांगितलेली आहे.
नाही पण तेवढं काय
पाहूया याच्यामध्ये काय खासियत आहे ते.
मी म्हटलं राजा माझ्या तोंडात गेले ठेव जा मोत्यावर
नाही, मी मग काय पाहिजे मी काय एक मिनिट ऐक,
हा हे पा, त्याला माहिती मी एवढं ओढून काय
मोत्यावर
मी म्हणजे
नाही, मला गटर झालं तर बी द्या नाही हो. साडी मॅट म्हणलं तर नाही, तुम्हाला कशाला खोटं बोलू, तुम्ही आपली माणसं आहे, तुम्हाला कशाला खोटं नाही. हे नाही
किती आणले दोन?
शिव काय ह्याचं 60,000 सांगितलं.
हा
हे त्याचं नाही, ह्याचं चोल आहे
हे
ते 60,000 सांगितले.
त्याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
त्याच्या दामा करतो ह्याच पैशाला लय लांब सांगू नको.
हो काय म्हणतो ना.
बोला की बोला, एवढं धरून येतो मग.
ते काय हे म्हटला नव्हता दामा?
हे नाही
तेच की तेच की तू काय म्हणलास हे
त्याला तुला पाहिजे झालं तर हे आणि हे सांगायचं, आणि न्यात झालं तर नालवता येते तर होईल.
हा नालवत वय
ए येडायच काय
पण नेमके आणते ना
हे न्याच बोल रे, ते सगळं राहू दे.
केळा त्यांना क्वार्टर येईल मुरगड नाल मग गेट ग गच्चट ग पण गच्चट गे ना.
हे बेडपा, हे बेड बेड सर याकडे इकडे हा आदा हा.
पाहू शकता कशात शर्यतीसाठी अतिशय रगील आणि जबरदस्त खोंड या ठिकाणी. टॉपचे खोंड म्हटलं तर चालतं, हरकत नसावं. पाहू शकता मित्रांनो, अतिशय चांगल्या क्वालिटीचं बैल. मामा तुमचा आहे का?
हो.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलं बाजारला?
लोणंद.
काय सांगते किंमत?
किंमत आहे 60,000.
दातावर कसे?
सायदा ते.
सायदाती 60,000. काय व्यवहारात कमी जास्त
होईल की इकडे तिकडे व्हायस.
किती पण अपेक्षा किती आहे?
50च्या वर आला पाहिजे.
50च्या वरी. बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नानाजी दाजीराम धायगुडे.
बरं, मोबाईल नंबर?
9922 325640.
हां, ओके, धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता तर याची किंमत 60,000 सांगितली आहे, अपेक्षा त्यांची 50,000पर्यंत आहे. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून मला कळवा. तर का धन्यवाद.
धन्यवाद.
लांब जरा.
मित्रांनो पहा, पाहू याची किंमत काय आहे ते.
मी कुठं जायचो आता? मी तुम्ही कुठे राहायचं आहे?
तर मामा नमस्कार.
राम राम.
कुठलं ते गाव कुठलं आहे?
आपलं गाव कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, काय म्हणतो बाजाराचा?
बाजार चांगला आहे.
काय सांगतो किंमत त्याची?
1,35,000.
1,35,000. काय कमी जास्त?
करू की कमी जास्त व्यवहाराला बसल्यावर.
कितीपर्यंत अपेक्षा काय आहे?
1.25 लाखाला देऊ की.
बर, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
बर, तुमचा नंबर आणि ही द्या, नाव सांगा.
धनाजी बबन माळी.
बर.
9011173492.
बर बर, धन्यवाद.
राम.